Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
श्री श्री सद्गुरू पारवडेश्वर महाराज ट्रस्ट गोवा राज्य पुणे शाखा आयोजित गुरुपौर्णिमेनिमित्त चोवीसाव्या नाथ पुरस्कार सोहळ्याचे आयोजन एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पुण्यातील वडगाव बुद्रुक येथील सिंहगड कॉलेज रोडवरील ऐश्वर्या बँकेट हॉल येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन विश्वशांती दूत श्री श्री सद्गुरू भाऊ महाराज यांच्या हस्ते झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार दीपक पायगुडे, पुणे श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष पांडुरंग सांडभोर, मोहन वर्दे, धर्मदाय आयुक्त कैलास महाले, पुणे मनपा स्थायी समितीच्या माजी अध्यक्षा अश्विनी कदम, येसुबाई फेम धर्मरक्षक संभाजी अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड, जिल्हा परिषद सदस्य शंकर मांडेकर, शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष सौरभ अमराळे, अध्यक्ष पुणे गौतम मुनी चॅरिटेबल ट्रस्टचे ललित जैन हे मान्यवर उपस्थित होते. अखिल भारतीय मराठा महासंघ महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष बाळासाहेब अमराळे, दीपक दाते, अशोक पवार, प्रमुख समन्वयक संजीव मिराशी उपस्थित होते. या कार्यक्रमात राष्ट्रपती पदक विजेत्या आणि अखिल भारतीय मराठा शिक्षण परिषदेच्या सचिव प्रमिला गायकवाड यांना राजमाता जिजाऊ पुरस्कार, ज्येष्ठ प्रशिक्षक संजय नाईक यांना शौर्य पुरस्कार, कोहिनूर ग्रुपचे संस्थापक उद्योजक कृष्णकुमार गोयल यांना मच्छिंद्रनाथ पुरस्कार, शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर ए एल देशमुख यांना गोरक्षनाथ पुरस्कार, ज्येष्ठ विणकरी हरिभक्त पारायण माऊली टाकळकर यांना जालिंदरनाथ पुरस्कार, ज्येष्ठ शिल्पकार संजय परदेशी यांना कानिफनाथ पुरस्कार, गिनीज बुक रेकॉर्ड गायक जितेंद्र भुरुक यांना भरीनाथ पुरस्कार, मराठा अंतरप्रुनर्स असोसिएशनचे अध्यक्ष अरुण निम्हण यांना रेवनाथ पुरस्कार, अनाथांचे मायबाप हरिभक्त पारायण नवनाथ महाराज निम्हण यांना गहिनीनाथ पुरस्कार, सामाजिक कार्यकर्ते उमेश महाडिक यांना नागनाथ पुरस्कार, झाडे लावा झाडे जगवा फाउंडेशन नरे आंबेगाव संस्थेला चरपटीनाथ पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरविण्यात आले. यावेळी फिरोज मुजावर यांचे कथ्थक नृत्य, राजेश मेहता आणि सहकारी लोणावळा यांनी भजनांजली कार्यक्रम सादर केला. यावेळी विश्वशांती दूत मठाधिपती श्री श्री सद्गुरू भाऊ महाराज यांनी आपले प्रवचन सादर केले. त्यानंतर आरती करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समन्वयक संजीव मिराशी यांनी केले. पाहुण्यांचे स्वागत स्वागत अध्यक्ष बाळासाहेब अमराळे यांनी केले. आपल्या स्वागतपर भाषणात बोलताना स्वागत अध्यक्ष बाळासाहेब अमराळे म्हणाले की परवडेश्वर महाराजांच्या सोबत समाजासाठी काम करताना विशेष आनंद होत आहे. सर्व समावेशक पुरस्कार देताना तळागाळातील तसेच व्यावसायिक उत्तुंग शिखरापर्यंत पोहोचणारे दिग्गजांना दिल्याबद्दल आनंद झाला आहे. गायक जितेंद्र भुरुक हे गिनीज बुक रेकॉर्ड नसून वर्ल्ड रेकॉर्ड आहेत. समाज सुधारक कार्य असेच आयुष्यभर अखंड करीत राहीन असा विश्वास स्वागत अध्यक्ष बाळासाहेब अमराळे यांनी दिला.
आपल्या प्रातिनिधिक भाषणामध्ये पुणे श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष पांडुरंग सांडभोर म्हणाले की नाथांच्या नावाने पुरस्कार मिळणे मी माझे भाग्य समजतो. या संस्थेचे समाज प्रबोधनासाठीचे कार्य खरोखरच अभिनंदनीय आहे. या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन शलाका पाटील यांनी केले. श्री श्री सद्गुरू पारवडेश्वर महाराज दोन फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पारवाड, तालुका खानापूर या गावी जनहितासाठी आणि अंधश्रद्धेच्या चिखलात दारू, विडी, सिगारेट, ड्रग्ज, जुगार अशा महाभयंकर व्यसनामध्ये गुरफटलेल्या लोकांना सत्याचा मार्ग दाखवून आत्मबोधाने आत्मोद्धार करून लाखो लोकांना सन्मार्गाला लावून एक मोठे नर नारायणाचे कार्य गेल्या चाळीस वर्षांपासून करत आहेत. देश विदेशात जाऊन बाबांनी हजारो लोकांना व्यसनमुक्त करून समाज सुधारून देश उभारणीच्या कार्याला तसेच विश्वशांतीच्या महान कार्याला हातभार लावला. या कार्याची खऱ्या अर्थानं युएनओने दखल घेऊन तसेच याची नोंद करून विश्वशांती दूत हा किताब बहाल करून जागतिक पातळीवर गौरव करण्यात आला. दाम्पत्य शांती आणण्यासाठी दाम्पत्य आशीर्वाद सोहळा आयोजन तसेच खेळातून शांती आणण्यासाठी शांती दौडचे आयोजन, बेकारी नष्ट करण्यासाठी उद्योगधंद्याला प्रोत्साहन तसेच जगामध्ये तरुणांमध्ये येणारे वाईट परिवर्तन नष्ट करण्यासाठी तरुण पिढीवर चांगले संस्कार होण्यासाठी अनेक जण हिताचे कार्यक्रम घडवून आणतात. त्याचाच भाग म्हणून देशपातळीवर देव, देश आणि धर्म कार्यासाठी वाहून घेतलेल्या अनेक व्यक्ती, संस्था आणि घटकांना प्रेरणा देण्यासाठी संप्रदायातर्फे दरवर्षी गुरुपौर्णिमेनिमित्त पुणे शाखेतर्फे गुरुपौर्णिमा तसेच नवनाथ यांच्या नावाने पुरस्कार देऊन कार्याला प्रेरणा देण्याचे कार्य गेली अनेक वर्ष केले जाते, असे सद्गुरू भाऊ महाराज यांनी संबोधले.
आमचे मित्र बाळासाहेब अमराळे ज्या ज्या लोकांना इथं पुरस्कार आपण देत होतो त्यांची इत्थंभूत माहिती त्यांना प्रत्येकाबद्दल आहे. म्हणजे नुसते पुरस्कार, पुण्यात पुरस्कार देणारे खूप लोक आहेत. तुम्ही सहसा कुठल्याही पुरस्कार सोहळ्याला जात नाही. जोपर्यंत तुमची भावना चांगली नसेल तर त्या पुरस्कार सोहळ्याला अर्थ नाही आहे. पण आज गुरुपौर्णिमेनिमित्त मी सर्व गुरुजनांना वंदन करतो. या पवित्र दिवशी अशा प्रेरणादायी कार्यक्रम ठेवल्याबद्दल संयोजकांचं मनापासनं धन्यवाद देतो. या कार्यक्रमात श्री दत्ताचे अवतार असणाऱ्या नवनाथांच्या नावाने पुरस्कार देण्याचा आदर्श पायंडा संयोजकांनी पाडला, हे खरोखर कौतुकास्पद आहे. मी पहिल्यांदा पाहिलं की आपले जे नाथ महाराज आहेत त्यांच्या वेगवेगळ्या नावाने आपण पुरस्कार दिला. हा असा पुरस्कार मला महाराज पहिल्यांदा मिळाला. अनेक पुरस्कार मला शंभर दोनशे पुरस्कार मिळाले असतील, पण त्यांच्या नावाने आज पहिल्यांदा मिळाला या गोष्टीचा मला खूप आनंद आहे. आज या पुरस्काराला मी सर्वांचं, ज्या ज्या लोकांना पुरस्कार मिळाला त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. मच्छिंद्रनाथच्या नाथांच्या नावाने या मंचावर मला पुरस्कृत केलं गेलं, हा मी माझा मोठा बहुमान समजतो.
किंबहुना या पुरस्कारामुळे माझ्यावरील जबाबदारी आता अधिक वाढली आहे. प्रत्येक पुरस्कार हा जबाबदारी वाढवत असतो, कारण जेव्हा तुम्हाला पुरस्कार मिळतो तुम्ही आत्तावर केलेल्या कार्याचा तो पुरस्कार आहे आणि याच्यानंतर याच्यापेक्षा जास्त चांगलं काम करावं लागणार आहे, हे या निमित्ताने संयोजकांची अपेक्षा असावी.
आम्ही मराठा समाजातील अगदी पन्नास हजारापासून तर त्याकरता त्यांचे आशीर्वाद आम्हाला नक्की आभारी आभारी आहे.
या ठिकाणी.
अं, इतकं छान काम आहे आणि इतकं मी आता सांगितलं चित्रपटाबद्दल, त्यामुळे महाराजांनी सुद्धा स्वतः आमच्या पूर्ण गुगल I टीमला गोव्याला आम्हाला मनापासून आमंत्रित केलेलं आहे आणि आम्ही नक्कीच जाऊ, महाराजांचा आशीर्वाद घेऊ आणि आपला आपली ट्रस्ट सुद्धा बघू.
एक फक्त मला मगाशी सांगता सांगता राहिलं महाराज, की माझी याच्या आधीची भूमिका ऐतिहासिक होती महाराणी येसुराणी साहेबांची आणि आता हा खूप वेगळा चित्रपट आहे. तर मी या चित्रपटाला कशी जॉईन झाले, तर सरांचं आधीच डोक्यात फिक्स होतं की या रोलसाठी माझीच निवड करायची. पण आपल्या फिल्मचे जे प्रोड्युसर आहेत दिवाकर रेड्डी सर, की जे आंध्राचे आहेत, आणि गोविंद वराह सर की जे सुद्धा आंध्राचे आहेत, तर हे दोघं सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे खूप मोठे भक्त आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की आम्ही हे समविचारी शिवविचारी लोक एकत्र आलो असू आणि तेही महाराजांच्याच आशीर्वादामुळे. या चित्रपटात महाराजांचा विचारसुद्धा दाखवलेला आहे, त्यामुळे नक्की थिएटरमध्ये जाऊन गुगल I film बघा.
धन्य धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.